आज म, करमाळा तालुक्यातले अ, विशेषतः अ, सीनाकाठचे जे काही बाधित गावं होती तर त्या गावाचा अ, या ठिकाणी पाहणी केली आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अ, सीना नदीची परिस्थिती अशी आपल्याला पाहायला मिळालेली नव्हती. विशेषतः पावसाचं प्रमाणसुद्धा अ, मला वाटतं की माझ्या हयातीत तर मी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडच्या काही गावामध्ये दीडशे पावणे दोनशे मिलीमीटरपर्यंत पावसाचं प्रमाण झालं. तसंच ओव्हरऑल ॲट ए टाईम सगळ्याच राज्यामध्ये पावसाचं प्रमाण होत असताना सीना नदीवरती अतिशय बिकट अशा स्वरूपाची परिस्थिती तयार झाली. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अ, लोकांचं अ, नुकसान आहे. सीना नदीच्या अ, दोन्ही पात्राला दोन्ही बाजूचे जे पात्र आहेत साधारण दीड दोन अडीच किलोमीटरपर्यंत अ, एकेका बाजूला अ, मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं, अ, घराचं, जनावराचं अनेक अ, अडचणींना लोकांना या ठिकाणी अ, तोंड द्यावं लागते. सर्व स्तरावरून अ, अतिशय चांगल्या पद्धतीची मदत त्या ठिकाणी होते. रोजचं अ, दैनंदिन त्यांचं खाणं असेल किंवा काय.
आजच्या दौऱ्यात आपण मामा पाहणी कुठं कुठं केली आणि मदत काय केली?
आत्ता मला या ठिकाणी आल्यानंतर क- तहसीलदारांना वेळोवेळी मी कंटिन्यू फॉलोअपमध्ये आहेच आणि त्यांच्याकडं ज्या ज्या काही अडचणी आलेल्या होत्या तर त्यामध्ये आज या ठिकाणी अ, आमचं राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष ह्या सगळ्या मंडळींनी आज अ, काल सांगितल्याप्रमाणे तीनशे लोकांना अ, विस्थापित झालेल्या लोकांना या ठिकाणी अ, राहत असताना अ, अडचण होती त्यांना अ, जीवनावश्यक ब्लँकेट दिले, साड्या अ, त्या ठिकाणी दिल्या आणि अजून अ, जीवनावश्यक वस्तू काय अ, त्या ठिकाणी अ, किट असतील ते वेगवेगळ्या पद्धतीनं काही ठिकाणी चाऱ्याच्या अडचणी होत्या तर चाऱ्याची व्यवस्था त्या ठिकाणी करावी केलेली आहे.
जीवनावश्यक वस्तू दिल्या. आणि पंचनाम्याबाबत आणि मदतीबाबत शासनाकडं काही पाठपुरावा केला आहे?
पण पंच हां पंचनाम्याबाबत आपण काय सांगतोय की जिथं अतिवृष्टी अ, झालेली आहे पासष्ट मिलीमीटरच्या त्या ठिकाणी झाला आहे तिथला काय विषय नाही, पण त्याचबरोबर एखाद्या सर्कलमध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला नाही परंतु नुकसान ज्या सर्कलमध्ये पाणी जास्त पडलं तिथलं पाणी वाहून जाऊन दुसऱ्या सर्कलमधली काही चार गावं असतील तर ती सुद्धा ह्याच्यामध्ये घेण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेत. आणि आता अ, शासकीय यंत्रणा आपण बघितलं तर तशी तुकडी यंत्रणा आहे आणि बाधित क्षेत्र बघितलं तर फार मोठं आहे, त्याच्यामुळे सरसकट अ, त्या ठिकाणी अ, पंचनामे करावेत, सरसकट रिपोर्ट पाठवावेत अशा प्रकारचे अ, या ठिकाणी सूचना केलेली आहे.
ठीक.
शासकीय मालमत्तेचं पण नुकसान दिसतंय, म्हणजे एम एस सी बी असेल, रस्ते असतील, महत्त्वाचे बंधारे आहेत, चिनेवरचे, म्हणजे मॅक्झिमम नव्वद टक्के बांधारा अ, ह्याच्यामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सुरुवातीला आता आपल्याला ह्या अजून आठ दहा दिवस हे हस्त नक्षत्र असल्यामुळे पावसाची परिस्थिती राहणारच आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता ह्या लोकांना सुरळीतपणे आपण सांभाळणं, जनावरं सांभाळणं याची दक्षता घ्यावी लागेल आणि त्यानंतर पुन्हा ह्यांना उभा करण्यासाठी जी जी काही मदत लागेल त्याच्या दृष्टीनं भविष्यकाळामध्ये प्रयत्न करावे लागेल.
चला या.